दादा, तुमचं नाव काय?
अरुण कांबळी.
बरं, कुठून आलेलं आहे तुम्ही?
आजनसरा.
आजनसरा. बरं, काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला छातीमध्ये पेन होत होता आणि मानेमध्ये पेन, बॅक साईडला पेन होता आणि डाव्या पायामध्ये सुद्धा पेन होता.
पेन होता. बरं, तर किती दिवसापासून होतं साधारणतः?
मला 6 महिन्यापासून छातीमध्ये व पाठीमध्ये पेन आहे चालू.
बरं, खूप जास्त राहायचं?
खूप म्हणजे असं रेग्युलरली.
रेग्युलरली म्हणजे येत जात राहायचं?
येत जात राहतो.
ओके, छातीचा पेन म्हणून ते घाबरलेलं बरं.
हा.
आता काय आपली सेकंड व्हिजिट आहे?
सेकंड व्हिजिट झाली.
झाली आहे. आज काय फरक वाटतो तुम्हाला?
आज मला 70% आराम वाटत आहे.
70% आराम वाटत आहे. छातीतला काही वेदना जाणवत आहे का?
कमी दुखणं आहे.
कमी वाटत आहे. कालपासून कमी वाटत चाललंय?
कमी वाटत आहे.
आज अजून इझी वाटत आहे त्याच्यामुळे?
आज इझी वाटत आहे अजून.
बरं, मानेच्या नसेमध्ये वगैरे?
मानेची नस बिलकुल फ्री वाटत आहे.
फ्री वाटत आहे.
हा.
बरं, कशी वाटली ही ट्रीटमेंट?
चांगली वाटली.
चांगली वाटली.
हो.
म्हणजे जास्त पेन राहिल्यानंतर आपण औषधी वगैरे घेतली का काही?
नाही, आता नाही घेतली औषध. याच्या अगोदर मेडिसिन वगैरे घेतले.
काहीच नाही ना? बरं, खूप साऱ्या झाल्या.
हो, दवाखान्यात ECG केली आहे.
खूप साऱ्या. बरं, आणखी काय काय झालं होतं?
अगोदर डोक्यामध्ये डोकं दुखणं होतं, त्याच्यामुळे मी MR सुद्धा केलेला आहे. नॉर्मल आहे सगळं.
ठीक आहे, आता इझी वाटतंय?
आता इझी वाटत आहे.
अजून एका दोन व्हिजिटमध्ये आपण क्लिअर होऊन जातोय.